डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोला भाऊसाहेब, या. काय झालेलं आहे, हे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक समोर जो आपला महामार्ग जातो त्या साईडला दोन्ही साईडचे दुभा म्हणजे दुभाजक तर नाही, त्या काढून घेतलेले आहे. त्यानंतर डिवायडर सुद्धा नाही आहे, त्याच्यात स्पीड ब्रेकर सुद्धा नाही आहे. त्या ठिकाणी अतिशय इतके गंभीर स्वरूपाचे अपघात होते. अनेकांना कायमचं अपंगत्व आलं, कोणाला जीव गमवावा लागला. आणि आमची जेव्हा शाळा भरती आंबेडकर चौकातून जेव्हा गर्दी जाती, लहान लहान मुले असतील, महिला असतील, यांना हमेशा त्या ठिकाणी अपघात होऊन अनेक वेळा वाद झालेले, गंभीर कायद्याचा प्रश्न सुद्धा निर्माण झालेला आहे. त्या ठिकाणी हे जे सगळे स्थानिक स्थानिक आहे आणि सगळे त्या ठिकाणी ना त्या समस्येने ग्रस्त लोक आम्ही आलेलो आहे. आम्हाला त्या ठिकाणी तुम्ही तात्काळ दुभाजक, त्यानंतर स्पीड ब्रेकर आणि त्यानंतर रस्त्यावर काल परवाच काम केलेलं आहे. काही लोकांनी त्या ठेकेदाराला सांगितलं का ही कचका त्या ठिकाणी सकाळीच अपघात झाला. अपघात कायम अपघात होते, रोज रोज अपघात होते, त्याला जबाबदार कोण? उद्या जर ते काम जर झालं नाही तर पीडब्ल्यूडी तर त्याला मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईलच होईल. ते का बघा, या हे ही जी घाण पडलेली, घाण उचलायचे काम कोणाचे? हे ठेकेदाराचं काम आहे का नाही?
आज आज आता एक घंटा झाला, आता एक घंटा झाला.
कच आहे. त्याच्यावर गाडी स्लिप होती ना सर. गाड्या स्लिप होत्या, तुम्हाला दाखवतो बघा गाडी कशी स्लिप झाली ते बघा. हे बघा, सकाळची गोष्ट आहे. परवाच्या दिवशी मसलगायच्या जवळ एखादा अपघात झाला, जागेवर छापला.
त्याला एक मिनिट, त्याला व्हिडिओ कॉलवरती घेतो.
आणि मला एक म्हणायचं आहे, आपले जे नाही त्याला व्हिडिओ कॉलवरती पण घ्या. आणि त्याच्यानंतर जबाबदार अधिकारी कोण आहे? मनमाड नगर म्हणजे मनमाड या पीडब्ल्यू. आणि त्याच्यामुळं अपंगत्व कायम झालं. काही लोकांना परवाचा अपघात झाला, ते एका मृत्युमुखी पडला.
हे बाई, गाडी पडली बघा.
दोन लोक येते, एक नाही दोन लोक पडले.
रोजचे अपघात आहे, रोजचे.
नाही उचलायला लावा.
दिवसाला दिवसाला तीन चार अपघात येणार.
दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी दुभाजक ला-, लावले पाहिजे, त्याच्यानंतरून स्पीड ब्रेकर लावले पाहिजे डाव्या आणि उजव्या बाजूला.
रोजचे अपघात आहे.
आणि त्या ठिकाणी शाळेतून मुलं जातात त्या ठिकाणी तुम्ही ना दिशा फलक पण लावा.
किती बळी घेशाल अजून? डिवायडर डिवायडर जाऊन काम करायचं.
त्या ठिकाणी साईड पट्टे पण नाहीये. हे काम जर तात्काळ जर झालं नाही युद्ध पातळीवर तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन हाती घेऊ.
मी डिवायडरचे फोटो मी पाठवतो. आम्ही ते ठिकाणं लिहिलेले.
याची याला जबाबदार उद्या जर कोणाचा जर अपघातात जर जीव जीवितात धोका झाला, कोणी मरण पावलं तर त्याला आम्ही पीडब्ल्यू डी आणि बीओटी यांना आहे ना सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा लागेल. म्हणजे आम्ही हातपाय तोडायचे का तिथे बसून? आमचा आमची वस्ती रस्त्यावर आल्यामुळे आमच्याकडे लक्ष देणार नाही का तुम्ही? हं, तर हे प्रश्न सुटला पाहिजे. कोणीतरी तुम्ही नाही जबाबदारी घ्या. आज आम्ही शिस्तीत आलेलो आहे.
उद्या शिस्ती देणार नाही. त्या ठिकाणी सगळ्यात जास्त म्हणजे ना लहान लहान मुलं असतील, शाळेचे मुलं असतील, महिला असतील, यांना खूप अडचणी आहे. आम्हाला रस्ता क्रॉस करता येत नाही.
होतं काय माहिती आहे का गोरे साहेब, आता वारंवार ज्या तक्रारी येतात ना तेवढ्याच गोष्टी आपण नजरेत धरतो आणि त्या पद्धतीने काम चाललंय. मी तुमच्या मागे बऱ्याच वेळा वारंवार लागलेलो आहे प्रत्येक गोष्टीसाठी, बारीक बारीक कामासाठी. ती जलवाहिनी तुटली ती करून घेतली आपण करतो आहे. पण आता होतं काय, ऐका ना, पूर्ण ऐक, पूर्ण पूर्ण पूर्णच ऐका ना. हा, आपण करतोय जशी तक्रार येते तसं काम करतोय, असं न होता जी मनमाडची लेंथ आहे ती एकदम प्रॉपर झाली पाहिजे या दृष्टीने काहीतरी पाऊल उचला ना तुम्ही.
तक्रार आल्यावरच जागे ना तो.
आपण करतो काय, तक्रार दोन आपण काय करतोय की तक्रार आली का आपण तेवढं काम करतोय, तसं न करता तुम्ही प्रत्यक्ष मला वेळ द्या, इथे या मनमाडला, पूर्ण लेंथ बघा, तिथे काय काय आपल्याला त्रुटी आढळताना.
बरं, माणसं मेल्यावर घेणार का तुम्ही दखल? बोल.
हम्म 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 बोला बोला ना, या ना या पुढच्या आठवड्यापेक्षा लवकरात लवकर या ना, काय होतं ते पहिल्या ना ग्रीड तर उचलायला लावा ती साईडची पूर्ण, आणि साईड पट्ट्या साईड पट्ट्या क्लिअर करायला लावा, आणि डिवायडर डिवायडर स्पीड ब्रेकर यासाठी ना तुम्ही ताबडतोब कार्य तुमची यंत्रणा लावा.
मला दुभाजक आणि स्पीड ब्रेकर कधी बांधणार नाही. दुभाजक आणि डिवायडर आंबेडकर चौकाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला मला तात्काळ पाहिजे.
हप्ताभर वाट नाही पाहत.
हा
आम्ही उद्या फक्त आजच्या दिवस उद्या दिवस बसू आपण.
ठीक आहे.
गाडी स्लिप होती ना सर.
गाड्या स्लिप होत्या, तुम्हाला दाखवलं बघा गाडी कशी स्लिप झाली ते बघा. हे बघा, सकाळची गोष्ट आहे. परवाच्या दिवशी मसनगाडीच्या जवळ एखादा अपघात झाला, जागेवर छापला.
आणि त्याला
आणि मला एक म्हणायचं आहे, आपले जे नाही त्याला व्हिडिओ कॉलवरती पण घ्या.
एक मिनिट, त्याला व्हिडिओ कॉलवरती घेतो
आणि त्याच्यानंतर जबाबदार अधिकारी कोण आहे मनमाड नगर म्हणजे मनमाड या पीडब्ल्यूडी अधिकारी आहे का नाही? पाय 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 कुठे साहेब? साहेबांना ते दाखवा. बाळू भाऊ तुम्ही सांगा, तुम्ही काय काय अडचणी तुम्हाला, मामा तुम्ही सांगा का तिथं आपल्याला किती तक्रारी हे होत होतं?
एक दोन
डायरेक्ट गाडी स्पीड मध्ये येत्या.
थांबा, ते व्हिडिओ कॉल लावतोय, थांबा.
पीडब्ल्यूडीचं जे काम आपण ठिकाणी दिलेलं आहे ना त्या कॉन्ट्रॅक्टरला तुमच्या समोर व्हिडिओ कॉल लावतो.
हॅलो,
गाव
त्यांना आम्ही वारंवार सांगून झालं, त्यांना वारंवार आपण सूचना देतो, पत्र देतो.
नाही आला रे अजून. नाही तर काही बनवायची गरज नाही दादा, आम्ही रस्ता बंद करून टाकतो, काही
काय
नाही नाही ठीक आहे ना, आपण आहे ना.
गरज नाही. पुन्हा जीव गमावणार.
हॅलो गोरे साहेब नमस्कार. आ, इथे ना निवेदन घेऊन आंबेडकर चौकातले बरेच लोक आले. आपण जे काम केलं त्याची पूर्ण जी ग्रीट आहे ती रस्त्यावर पडलेली आहे, त्याच्यावरती सकाळी घसरून ऍक्सिडेंट झाला. तुम्ही व्हिडिओ कॉल चालू करा, त्यांना बोलायचं तुमच्याशी. व्हिडिओ कॉल उचला उचला, मी व्हॉट्सअपवरती व्हिडिओ कॉल करतो तुम्हाला. काय त्यांनी काम घेऊन आहे ना हात वरती करून मोकळे होऊन जाता.
नाही नाही पण मला सांगा मा
काही आता इतके पत्र इतके केलेले असते आपण.
नाही पण तिला रिस्की काम आहे सर, एकदम खूप रिस्की काम आहे.
एक दोन मिनिटं, खरी गोष्ट आहे ना, आम्ही स्वतः मनमाडमध्येच राहतो.
हो, अहो मला सांगा, लय अडचण आहे तिथं.
हा, हे बा, हे सगळे जण आले तिथे.
बॅक कॅमेरा दाखवा त्यांना.
एक मिनिट, एक मिनिट. अं, हा,
वरती दाखवा सगळे.
हे बघ, आज सकाळी इथे अपघात झाला, हे निवेदन घेऊन आले ते, बरं का? अं, तुमचं नाव काय?
Gurukumar Nikale, Republican Party of India तालुका युवक अध्यक्ष. त्या ठिकाणी आंबेडकर चौकामध्ये हमेशा त्या ठिकाणी ट्रॉफिक लागत असते. त्या ठिकाणी दुभाजक नाही आहे, त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर काढून घेतलेले आहे. त्यामुळे सामान्य महिला असतील, मुलं असतील, शाळेची गटावा गर्दी होती. त्या ठिकाणी आम्हाला हमेशा वाद होतो, अपघात होतो. आम्हाला शाळेच्या विद्यार्थी या बोला या.
बोला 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 ना, काय हरकत नाही.
हा, बोला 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 ना तुम्ही. सर आहे ना.